नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत श्री क्षेत्र गोकर्ण महाबळेश्वरला. हे उत्तर कर्नाटकमधील कन्नड जिल्ह्यातील कुमठा तालुक्यात येते. कर्नाटकच्या कुमठा तालुक्यातील हे ठिकाण गोकर्णमहाबळेश्वर या नावाने प्रसिद्ध झाले आहे. या ठिकाणी मोक्षाचे द्वार समजले जाते, त्यामुळे या ठिकाणास दक्षिण काशी असे देखील संबोधले जाते. कोल्हापूरपासून हे अंतर 325 किलोमीटर दूर आहे. आम्ही बुधवारी दुपारी कोल्हापूर येथून गोकर्णला जाण्यासाठी बाहेर पडलो. कोल्हापूर ते बेळगाव सगळीकडे सहापदरी रस्ता कामकाज चालू असल्यामुळे आम्हास गोकर्ण येथे पोहोचण्यास रात्रीचे तब्बल 11:30 वाजले. समुद्रकिनारी सी व्ह्यू हॉटेलमध्ये मुक्काम करून गुरुवारी सकाळी आम्ही दर्शनासाठी बाहेर पडलो. या ठिकाणी खूप गर्दी होती. महाबळेश्वर नावाचे स्वयंभू शिवलिंग आत्मलिंग आहे. रावणाने घोर तपश्चर्या करून जे शिवाचे आत्मलिंग मिळवले त्याची श्री गणेशाने या क्षेत्री स्थापना केली. आत्मलिंगाची उत्पत्ती कशी झाली हे आपण आता जाणून घेऊया. कालाग्नीसारखा एक महाकाय पशु होता. त्या पशुला 3 शिंगे होती. एकदा ब्रह्मा, विष्णू, महेश शिकारीसाठी गेले होते. त्यांनी या पशुची शिकार केली. त्यांनी त्या पशुची तिन्ही शिंगे काढली. त्या प्रत्येक शिंगाखाली एक एक प्राणलिंग होते. ती तिन्ही लिंगे त्या तिघांनी घेतली. यातील आत्मलिंग हे शंकरांना मिळाले होते. जो या आत्मलिंगाची 3 वर्ष पूजा करेल तो स्वतः ईश्वर होईल. हे आत्मलिंग ज्या स्थानी असेल ते स्थान कैलास होईल. रावणाने ते आत्मलिंग वर काढण्यासाठी जोर लावल्याने त्या आत्मलिंगाला पीळ बसला व ते गोकर्ण म्हणजेच गायीच्या कानाच्या आकारासारखे झाले, पण ते जमिनीच्या बाहेर आले नाही. तेव्हापासून ते शिवलिंग गोकर्णमहाबळेश्वर या नावाने प्रसिद्ध झाले. स्वतः भगवान सदाशिव, भगवान विष्णू, ब्रह्मदेव, कार्तिकेय, गणेश व सर्व देवदेवतांनी या ठिकाणी वास्तव्य केले असे गुरुचरित्रात सांगण्यात आले आहे. गोकर्ण क्षेत्रात असलेले भगवान शंकराचे केवळ स्मरण करता सर्व पातकांचा नाश होतो. सूर्याशिवाय अंधाराचा नाश होत नाही, त्याप्रमाणे गोकर्ण क्षेत्री गेल्याशिवाय संपूर्ण पाप निष्कृती होत नाही. या क्षेत्राचे महात्म्य इतके थोर आहे की कार्यसिद्धीसाठी ब्रह्मदेवाने आणि विष्णूने येथे तप केले आहे. जो कोणी गोकर्ण क्षेत्री जाऊन भगवान शिवाची पूजा करतो तो ब्रह्मपदाला जातो. गुरुचरित्र अध्याय 7 व स्कंद पुराण यामध्ये याचा उल्लेख आढळतो. आत्मलिंग म्हणजे शंकराच्या आत्म्यातून निघालेले शिवलिंग, ज्याची पूजा केल्याने प्रत्यक्ष भगवान शंकराची पूजा केल्याचे फळ मिळते.